नमस्कार. ह्या व्हिडिओमध्ये मी लेवल 3 किंवा फेज 3 कार्डियाक रिहॅबिलिटेशन बाबतीत जास्त बोलणार आहे. लेवल 3 जो असतो हा आपला एक 1.5 महिने, फेज 2 जो आहे तो 1.5 महिन्यापर्यंत असतो आणि लेवल 3 जो आहे 1.5 महिन्यापासून ते 3 महिन्यापर्यंत म्हणजे 12 आठवड्यापर्यंत हा चालतो. याच्यामध्ये आपण पेशंटला आवर्जून OPDमध्ये बोलवतो, कारण की पेशंट जेवढा बाहेर येतो तेवढा त्याचा कॉन्फिडन्स डेव्हलप होतो. पूर्वरित्या बाहेरच्या जगाशी लढायला आपण त्याला तयार करतो आणि आवर्जून जेव्हा तो OPDमध्ये येतो तेव्हा फिटनेसच्या दृष्टिकोनात त्याला हे व्यायाम जास्त आखलेले असतात. आणि हे अगेन VO2 max बाबतीत मी माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. सो VO2 max त्या पेशंटचा किती आहे, कितपत त्याला व्यायाम झेपणार आहे, कारण की तो ऑलरेडी घरातून बाहेर पडून आपल्या OPDमध्ये येतोय, मग त्याप्रमाणे ते व्यायाम असतात. पेशंट टू पेशंट त्याच्या VO2 मॅक्सप्रमाणे किंवा त्याच्या शस्त्रक्रियेप्रमाणे VO2 max कितपत त्याला अलाउड आहे त्याप्रमाणे हे व्यायाम आखले गेलेले आहेत. घरी व्यायाम तो करतोच, पण इथे आपल्याला व्यायाम काय करायचे आहेत तर ते ताकदीचे व्यायाम असतात, ताणेचे व्यायाम असतात. अगदी डंबल्स घेऊन, हातामध्ये डंबल्स घेऊन आपण अप्पर बॉडीचे एक्सरसाइजेस, छातीच्या पिंजऱ्याचे व्यायाम, त्याच्यावर श्वसनक्रियेवरती जास्त फोकस करून आपण ते व्यायाम आणखीन जास्त करून घेतो पेशंटकडनं. पायातही वजन घालून पायाचेही ताकदीचे व्यायाम करतो. मग पुढे आपण सायकल असो, अर्गोमीटर असो किंवा ट्रेडमिल, याच्यावरतीही जसं मी म्हणाले की फिटनेसच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे व्यायाम पेशंटला करून घ्यायचे असतात. त्याच्यामुळे एन्ड्युरन्स वाढणंही तेवढंच गरजेचं आहे. हृदय आणि फुफ्फुसांचं मेन कार्य असतं कार्यक्षमता वाढवणं, एन्ड्युरन्स वाढवणं. त्याच्यामुळे त्याच्यावरती आत्ता आपण फोकस करायला सुरू करतो. आणि बहुतेक वेळेस पेशंटचे हे प्रश्न असतात की आता मी माझं पूर्वीसारखं सायकलिंग करू का, मी माझ्या पूर्वीसारखं वॉकिंग करू का, योगा करू का, आधीचे काही व्यायाम असतील तर ते करू का. तर हे आपण पेशंटला हे सगळे व्यायाम करून त्या लाईफस्टाईलला घेऊन जाऊन आपण ते ही तयारी आहे. सो फिटनेसच्या दृष्टिकोनातनं फेज 3 असल्यामुळे हा फार इम्पॉर्टंट आहे आणि अगेन फिजिओथेरपिस्टच्याच निदर्शनाखाली करणं फार जास्त गरजेचं आहे. Thank you.